नाही म्हणजे अ, चोरांची भीती आहे, मरकुरे लावलेले आहेत.
आ, दोन वेळा चोरी झाली.
बर, कुठला तालुका आहे तुमचा?
बारामती.
बर बर. आता एक लक्षात घ्या, मी यासाठीच गावाचं नाव कुणाचं विसरत नाही. तुमची बाग आहे सुरक्षित ठेवा. आज प्रत्येक तालुक्यात रेट वाढलेले आहेत म्हणून नुकसान अ, हो- चोरीचं होऊ शकतं. आज सकाळी एका शेतकऱ्याने जळगावून माल आणला होता, दोनशे कॅरेट चोरीला गेले, तर त्यांनी तो माल घेऊन आला होता. म्हणजे अ, भयंकर अवघड परिस्थिती आहे. जर तुम्हाला राखता येत
त्याच्यामुळेच भीती वाटते या कसं आहे, जर रा- थोडा लाल व्हायला लागलाय, काढावं का थांबावं काय डोकं चाललं नाही.
कलर जर आला असेल तर काढून टाका.
ती चोरीच्या भीतीमुळे ते असं वाटतंय काढून घ्यावा.
हो, हिरवा हिरवा असेल तर थोडं थांबा.
अं, पन्नास टक्के माल उतरून थोडासा म्हणजे नॉर्मल
मग ठीक आहे ना, बाग मोकळी करा ना, चांगला चांगला माल काढून घ्या.
तसं करायला लागेल.
हो, विरळून काढा.
थोडस डांबरी आहे, एका एकाच लाईनीला आहे फक्त, मध्ये काय कुठं पसरले नाही, बाकीचा माल क्लीन आहे.
ठीक आहे, तो काढून घ्या.
चालतं, तेच म्हणलं काय तुमचा अंदाज अजून बाजार एक ऑगस्टच्या पुढे वाढताना म्हणताय तुम्ही.
नाही, बाजार वाढतील पण माल आपला राहिला पाहिजे ना.
हा ते तर आहे, आता बघू, नाही तर मग म्हणलं एक दोन दोन चार गडी रोजानी कोणी गावात असते तर बघावं आपल्या सोबतीला.
हम्म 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 हम्म
मरकुरे मस्त उजेड केलाय बागात.
हम्म.
पण काय रातभर कधीतरी माणसाला डोकला लागतोच.
हा.
तर तसं असतो जाग. आता एवढं द- अलीकडं दोन तीन दिवसापूर्वी एकदा झाली, तेव्हापासून तर झोपलोच नाही आम्ही, भाऊ भाऊ दोघं जण रातभर झोपलोच नाही.
अयो. आता मला सांगा, तो सकाळी शेतकरी असं डोळं लाल करून काल आला होता बाबा, दररोज जागतोय म्हणला मोकळं.
तसंच परिस्थिती झाली, रातभर म्हणजे झोपतच नाही किंचित.
हा.
ते तटस्थच राखण आहे, त्याच्यामुळे भीती वाटते.
हम्म,
म्हणजे आपलं राखण करता येईल पण जीविताला काय धोका केला तर.
बरोबर आहे. मोकळी करा बाग मग.
हम्म त्यासाठीच म्हणलं जरा सल्ला घ्यावा काय.
बाग मोकळी करा, नाहीतर आपल्या आपल्या नात्यातनं कोण जर असलं चार दोन दिवस आपल्याला संगतीला येणार मित्र परिवार नातेवाईक तर अं, राखण करा, नाहीतर मग आपलं मोकळं करा.
प्लेन माल अडीचशे तीनशे ग्रॅमचा असल्यावर काय रेट का पण अंदाज तुमचा आता?
आजची व्हिडिओ चेक करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अंदाज येईल.
हम्म.
आणि मी अपेक्षा तुम्हाला काय सांगण्यापेक्षा एकदा मोकळं येऊन जा वाटलं तर सकाळ सकाळ. पण बाजार आहे ते चांगले आहेत, फक्त एकवीस जुलैचा थोडंसं पावसाचा अंदाज सांगितल्यामुळे लोक थोडीशी गडबडलेली आहेत.
पावसाची नाही आमच्या भागात एवढे ब्या बरं का, कारण की माल क्लीन आहे, कसं चट्ट वगैरे नाहीत आमच्या कशा कशावर.
नाही, मग काळजी नका करू तुम्ही, आहे अशा अवस्थेत विरळून काढा. पन्नास टक्के मोकळी करा बाग, पन्नास टक्के मागं थोडं ठेवा, चार आठ दिवसांनी तेवढं लोड लोड कमी करा.
हम्म, हम्म.
हं?
चालतंय चालतंय चालतंय
हो हो, घाबरू नका, पैसे होणार आहेत. फक्त राखण जर नुकसान होत असेल तर काढून घ्या.
चालतंय चालतंय चालतंय.
ठीक ठीक ठीक.